लातूरकरांना मला वाटतं मागचा ट्रेंड आहे की खासदार डॉक्टर दिलाय, यावेळेस सुद्धा आमदार सुद्धा ते डॉक्टर द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे.
होय. नमस्कार, मी Ashok Chinchole, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल संपादक. Latur शहर आणि Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अनुक्रमे अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि रमेश आप्पा कराड हे आहेत. या दोन्ही मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराने काँग्रेस उमेदवारांचा अर्थातच देशमुख आमदार बंधूंचा अक्षरशः घाम काढलेला आहे. लोक या मतदारसंघात यावेळी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार घरी बसतील अशी चर्चा करीत आहेत. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातील शिवसेना हाही पक्ष आहे. या पक्षाचे Latur जिल्हा प्रमुख सचिन दाने हे आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. आपण Latur शहर व Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आज महायुतीच्या उमेदवाराची काय स्थिती आहे याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार,
जय महाराष्ट्र.
काय म्हणते Latur शहरामध्ये आपल्या महायुतीच्या उमेदवाराची काय स्थिती आहे?
Latur शहरामध्ये बघितलं तर आपल्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा झंझावात बघायला मिळत आहे आणि ही निवडणूक आता Latur शहराच्या लोकांनी हातात घेतलेली आता दिसून येत आहे. कारण की जसं त्यांना शेवटच्या टप्प्यात जरी तिकीट मिळालं असलं पण त्यांनी जो वेग पकडलेला आहे आणि Latur हे शांतताप्रिय आहे आणि इथे विविध समाजाचे, विविध वर्गाचे लोक, विविध प्रोफेशन्सचे लोक राहतात. बुद्धजीवी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल तर त्यांना जबरदस्त असा पाठिंबा ग्रामीण आणि शहरी भागात दोन्हीकडून चांगला मिळत आहे आणि सरशी होणार आहे नक्की.
Latur ग्रामीणमध्ये काय स्थिती आहे तुमच्या उमेदवारांची, रमेश आप्पा कराड?
Latur ग्रामीण विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार रमेश आप्पा कराड यांचा डोर टू डोर प्रचार आणि जर बघितलं तर त्यांच्या अर्धांगिनी कराडताईसुद्धा तितक्या जोमाने ताकदीने फिरत आहेत आणि आता महिला वर्गसुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि शेतकरी समाज पूर्ण महायुतीच्या बाजूने आहे. शिवसेना भक्कमपणे पहिल्या दिवसापासून दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीर असल्यामुळे दोन्हीकडे आज महायुतीचं पारडं जड आहे.
अशी एक या मतदारसंघात चर्चा असते की एकोणीसशे पंच्याण्णवची स्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणजे काँग्रेसचा विलासरावांचा जसा पराभव झाला होता त्या पद्धतीनं अमित देशमुख यांचा पराभव होईल असं बोललं चाललंय. खरं तसं काही जाणवतंय या दोन्ही म्हणजे या मतदारसंघात?
नक्कीच, कारण की एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती आणि खूप मोठ्या फरकाने होईल, कारण की आत्ताची पिढी नवीन विचाराची पिढी आहे, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठा आहे आणि बरेच प्रलंबित प्रश्न या लातूरचे जशाला तसे राहिलेले आहेत.
होय,
आज जर बघितलं जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल तर तो सॉल्व्ह झाला नाही, इथल्या पत्रकारांनी सुद्धा त्याला आंदोलन केलं पण तो सॉल्व्ह करू शकले नाहीत.
बरोबर.
कचऱ्याचा प्रश्न आहे, शिक्षणाची नगरी आहे पण बारावीनंतर काय लातूरची पुढे डेव्हलपमेंट, आपण एअरपोर्टला जा, ते जाताना रस्त्यांची अवस्था जर बघितली गेली तर असे अनेक प्रश्न आहेत की जे की आत्ताचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते सॉल्व्ह करा आणि त्यांची ॲक्सेसिबिलिटी नाही आहे, तर ते मतदार किंवा इथल्या रहिवाशांना सापडतच नाहीत, ते सदैव मुंबईत असतात.
हो, बरोबर.
त्यामुळे अशा अनेक ह्याच्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती नक्कीच होणार.
अमित देशमुख यांच्या बाबतीत असंही सांगितलं जातं आहे की अमित देशमुख हे लातूरच्या दौऱ्यावर असतात. लोकांची तक्रार आहे की त्यांनी मुंबईच्या दौरा दौऱ्यावर असावं आणि लातूरमध्ये स्थायिक राहावं. असं काही तुम्ही प्रचार करत असताना असं जाणवतंय काही लोक तक्रारी करतात आपल्याकडे?
त्यांना त्यांना प्रवासी आमदार असं म्हणलं जातं आणि आत्ता लातूरच्या लोकांना निवासी आमदाराची गरज आहे.
अच्छा, बरं, बिलकुल, हो हो,
त्याच्यामुळे लोकांना सदैव उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी, मग ते वैयक्तिक ते म्हणून कोणीही लोकप्रतिनिधी, लातूरची सुजाण जनता आहे, तर त्यांनी आत्तापर्यंत जे ठरवलेलं आहे की निवासी आमदार जर मिळाला तर इथले प्रश्न जास्त सुटू शकतील.
होय, बरोबर. या पंधरा वर्षामध्ये त्यांच्याकडे मिनिस्ट्री होती, पण अनेक प्रश्नाकडे लक्षच दिलं नाही. आणि या शहरामध्ये जे की नव्वद टक्के मतदार शहरातील आहे, इथं प्रश्न हे जशाच तसे आहेत. आता आपण जर प्रचाराच्या दरम्यान गेला असाल तर रस्त्यातले खड्डे असतील, कचरा असेल, पाण्याचा अभाव असेल, याबाबत लोक तक्रारी करतात की अमित देशमुख हे विलासरावांचे चिरंजीव आहेत, चला साहेबांचा मुलगा आहे म्हणून त्यांना मतं द्यावं, असं काही आहे का?
नाही, काय झालं होतं, ते मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे, आणि त्यांच्याकडून एक्सपेक्टेशन खूप होत्या लोकांना आणि ते त्या एक्सपेक्टेशनला उतरले नाही.
हो, बरं,
मग ते त्यांना झेपलं किंवा नाही हे सांगता येणार नाही, पण जसं लोकांना अपेक्षित होते ते काम झालं नाही. जसं तुम्ही म्हणलात कचऱ्याचा प्रश्न गेली तीन चार वर्ष सतत आहे आणि तो वाढतानाच दिसतोय.
होय,
मग कचऱ्याचे ढिगारेच आपला जर विकास सांगत असतील तर तो रोडचा प्रश्न आहे, आता सांगितलं की आरोग्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक संकुलं जी आहेत नवीन कुठलीही पंधरा वर्षामध्ये त्यांनी एखादं गव्हर्नमेंटचं, आता जर बघितलं इथली जास्त मुलं अगदी फॉरेनला आहेत, पुणे मुंबईला, सामान्य घरची मुलं इंजिनिअरिंगला आहे, मेडिकलला आहेत.
बरोबर,
आणि इथं आपण काय त्यांना एक I I टीची गरज आत्तापर्यंत इथं होती, एक I I am इथं असलं पाहिजे. तर Latur खरंच शिक्षणाची नगरी आहे, तर त्याचा प्लान नाही आहे. आणि त्यांच्याकडे सदैव बघतोच आपण की आता मोदी साहेब वगैरे केंद्र सरकारमध्ये, तर मला वाटत नाही की मग ते जर बघितलं मोदी साहेब आत्ता पण आहेत, तर केंद्रातून जर हे I I Ts I I M आणायचे असतील तर आपल्याला त्याच विचाराचा आमदार या ठिकाणी मोदी साहेबांना जास्त ॲक्सेसेबल आणि लोकांना पण जास्त ॲक्सेसेबल असा जर मिळाला तर हे शैक्षणिक प्रश्न सुटून जातील असं.
नाही, अमित देशमुख यांच्याविषयी लोकांच्या म्हणजे मतदारांच्या अनेक अपेक्षा होता आहेत. आणखी असं काही वाटतंय का लोकांना किंवा आता अपेक्षा आणखी त्यांच्याकडून करू किंवा आता बस झालं, अपेक्षा वगैरे काही नको, आता बदला घेऊ किंवा बदल करू?
नाही, लोक काय करतात, त्यांना एकदा दोनदा चान्स दिलेला आहे, लोक इथली संधी देतात असं, पण मला वाटतं की आता त्यांचा बिझनेसमॅन जो त्यांची एक ही प्रतिमा होत आहे ॲज अ बिझनेस, तर त्यांनी मुंबईला राहून चांगल्या प्रकारे ते बिझनेस करू शकतील आणि तितक्याच वेळात मग आपल्या इथं प्रश्न सोडवणारा निवासी आमदार जर भेटला त्यांनाही आराम मिळेल आणि लोकसुद्धा प्रश्न सुटतील.
मी होय. तुमच्या महायुतीच्या उमेदवार भाजपाच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर या आहेत आणि एका बाजूला अमित देशमुख, असं तुलना जर केली तर राजकारणामध्ये कोण असं योग्य असं वाटतंय बरे?
आता आपण बघतोय गेली पाच वर्ष केंद्र सरकार असेल तर महिला सक्षमीकरणावर भर आहे आणि जर आपण विधानसभेची जर काही मोजकी तिकीटं जी मिळालेत लढणारे उमेदवार, तर त्यात आपल्या लातूरला एका एका बहिणीला एक प्रतिनिधित्व करायची संधी लातूरकरांना मिळाली आणि लाडकी बहीण म्हणून मला वाटतं की लातूरकर नक्कीच यावेळेस डॉक्टर अर्चनाताई यांना ते संधी देतील आणि त्या स्वतः एक डॉक्टर आहेत, एम बी बी एस आहेत, तर लातूरकरांना मला वाटतं मागचा ट्रेंड आहे की खासदार डॉक्टर दिलाय, यावेळेस सुद्धा आमदार सुद्धा ते डॉक्टर द्यायच्या मनस्थितीमध्ये आहेत.
हो होय. आपले नेते, राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख एकनाथराव शिंदे यांनी राज्यभरातच लाडकी बहीण योजना लागू करून एक प्रचंड मोठं असं वातावरण निर्माण केलेलं आहे. तर त्यांचा आदेश मानून आपण देखील शिवसैनिक म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून यावेळी पहिल्यांदा लातूरमधून एक लाडकी बहीण विधानसभेत पाठवणार हे ठामपणे असं सांगू शकाल तुम्ही?
शिवसैनिकांनी अगदी त्यांचं तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशीच महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला सक्त आदेश दिलेत.
की लातूरमधून यावेळेस परिवर्तन करायचं आहे आणि आपल्याला लाडकी बहीण म्हणून आमदार म्हणून डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. त्या दिवसापासून आम्ही शिवसैनिक प्रत्येक सामान्यातल्या तळागाळातला शिवसैनिक आदेश मानतो आणि तो आदेश म्हणून त्यांना वीस तारखेपर्यंत भरघोस मताने निवडून आणेपर्यंत शिवसैनिक त्यांच्या खांद्याला खांदा लावून सोबत असतात.
या मतदारसंघात एवढ्या शाखा आहेत का आपल्या शिवसेनेच्या? एवढे मूळ कार्यकर्ते आहेत का? किंवा आता संघ तुमच्या शिवसेनेचं विभाजन झालेलं आहे, असे काही कार्यकर्त्याचे आता आज काही तुमच्याकडे कमी?
नाही, आता आमचं तुम्ही जर बघितलं शिवसेनाचं जर मिळालं कार्यकाळ, आता दोन वर्ष साहेब मुख्यमंत्री राहिले आणि सगळेच प्रश्न सोळा सोळा तास काम करणारे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यानंतर शिवसेना पक्ष बांधणी नव्याने सुरुवात झाली आणि या Latur शहरामध्ये एक शिवसेनेचं वलय पूर्वीपासून आहे. आत्ता जर बघितलं अनेक भारतीय जनता पक्षात असतील तर अनेक हे पूर्वीचे शिवसैनिक आहेत. तर सगळ्यांच्या गायडन्सने आता शिवसेनेची ताकदीने बांधणी झाली आणि Latur शहरातील तीनशे अठ्ठ्याऐंशी बूथपैकी आमची जवळजवळ सव्वा दोनशे बूथवर आमची चांगल्या प्रकारे बांधणी झालेली
Latur शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस. यात असं समन्वय आहे का?
आहे. त्याच्यात रिपाईसुद्धा आहे आणि एकदम चांगला समन्वय आहे.
होय.
रिपाईचे सोनकांबळे साहेब आमच्यासारखं सोबत असतात, प्रशांत पाटील आहेत, ॲडव्होकेट बेदरे साहेब जे इथले नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सर्वच गोष्टी माहिती आहेत लातूरच्या. तर एकदम चांगल्या प्रकारे समन्वय आहे आणि आमच्या महायुतीच्या रोज सकाळी आणि संध्याकाळी एक छोटीशी फीडबॅक एक पाच दहा मिनिटाचा कॉल असतो, त्यामध्ये आम्ही रोज रिवाईज करतो आणि दुसऱ्या दिवशीची प्लॅनिंग करतो. तर खूप चांगल्या प्रकारे समन्वय साधून इथल्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर काम करत.
तुम्ही देखील Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने इच्छुक उमेदवार होतात. शेवटच्या क्षणापर्यंत आपले नाव चर्चेत राहिलं, पण आपणास उमेदवारी मिळाली नाही आणि या ठिकाणी भाजपाचे रमेश आप्पा कराड यांना उमेदवारी मिळाली. तर Latur ग्रामीणमध्ये काय स्थिती राहील? निवडून येतील का? काय परिणाम होईल?
ती Latur ग्रामीण ही शिवसेनेच्या हक्काची जागा होती आणि आम्ही आमच्या पक्षाकडे आमच्या पक्षवाढी सगळ्या गोष्टी बघून आम्ही ती जागा लढण्यासाठी मागितली होती. आणि एक जिल्हा प्रमुख म्हणून माझं एक कर्तव्य होतं त्यावेळेस सगळं पक्ष कार्यकर्त्यांची होती की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यानुसार आम्ही मागणी केली. पण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोघांच्या ज्या सीट वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये काही बदल झाला आणि ती जागा मग भारतीय जनता पक्षानं घेतली आणि तिथे महायुतीचे उमेदवार म्हणून आपले रमेश अप्पा कराड, ज्यांना अगोदरसुद्धा अनुभव आहे आणि ते एक वारकरी संप्रदायातली आहेत, असं शेतकरी परिवारातले उमेदवार आहेत.
त्यामुळे त्यांची प्रतिमासुद्धा तेवढीच चांगली आहे. गेली दहा पंधरा वर्षाचं काम आहे. पण त्यांना जे मागे अपयश आलं, पण यावेळी शिवसेनेची ताकद नक्कीच वाढलेली आहे आणि त्या ताकदीच्या जोरावरच आम्ही तिकीट मागितलं होतं आणि ती ताकद आज त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी आहे आणि यावेळेस त्यांना विजयाचा गुलाल नक्कीच शिवसेना लावल्याशिवाय राहणार नाही.
हे शक्य होईल का? Latur ग्रामीणमध्ये मांजरा आहे, विकास आहे, रेणा आहे, तीन तीन कारखान्याचं जाळं आहे आणि या परिसरातील शेतकरी हा ऊस उत्पादक आहे. या परिवाराच्या वतीने ऊस उत्पादकावर एक दबाव असतो आणि त्या दबावातून ते काँग्रेस उमेदवारालाच मतदान करतात, ज्यामुळं मग तुमचं महायुतीच्या उमेदवार कमी पडेल असं एक भीती आहे. खरंच असं ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर भीती आहे का?
नाही, तुम्ही मागची निवडणूक बघितलं तर त्याचा फरक दहा एक हजार होता त्याच्या ज्यावेळेस रमेश आप्पा आधी लढले होते, तर आमची क्लोज फाईट राहिलेली आहे.
अच्छा, हो, होय.
आणि जर तुम्ही ऊस कारखान्याचेच विषय आहेत तर त्यांनी सहा सहा महिने ऊसाचे प्रश्न आहेत, तर ते खरं तर हे शेतकऱ्याच्या मालकीचे कारखाने आहेत सहकारी, आणि तिथे ऊसाचा भावाचा प्रश्न आहे, पाचट कपाती जी त्यांनी लावली साडेसात टक्के तिचा प्रश्न आहे. आणि ऊसाचा भाव आज सगळीकडे जास्त असताना अगदी गुळ पावडर कारखाने जास्त देतात. असं अपेक्षित आहे की इथल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कष्टाचं मोल मिळालं पाहिजे. तर शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा खूप अडचणी आहेत आणि त्या अडचणीमुळे तो सध्या त्या कारखानदार जे कोणी चालवत आहेत तर त्यांच्यावरती नाराज आहेत सध्या. तर तो सुद्धा यावेळेस भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेना आणि रिपाई युतीकडे तर तो नक्कीच वळेल असं आम्हाला आत्ता आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस ते जाणवत आहे.
आता भविष्यामध्ये कोणाचं सरकार येणार, महायुतीचं येणार का? आणि तुमचं कार्य हे उद्या महायुतीचं सरकार आल्यानंतर कोण मुख्यमंत्री व्हावं यासाठी राहणार आहे?
नाही, आधी आम्ही सांगितलंय की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी महायुतीच्या या दोन्ही जागा, Latur शहर आणि Latur ग्रामीण विधानसभा हा शिवसैनिक ताकदीने निवडून आणणार आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच होणार आहेत.
हे आहेत Latur जिल्हा शिवसेना प्रमुख सचिन दाने. हे चांगल्या पद्धतीनं आदेशानुसार या जिल्ह्यामध्ये काम करीत आहेत. त्यांच्या प्रयत्नाला यश यावं, त्यांच्या महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी व्हावेत अशा आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं शुभेच्छा देतो. नमस्कार.